नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत दोडक्याची रस्सा भाजी. त्यासाठी मी सर्व साहित्य आधी काढून घेतलेले आहे. दोडक्याची रस्सा भाजी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे मोहरी, कांडलेले जिरे, लसूण, धणे पावडर, हळद, लाल तिखट, दाण्याचे कूट, कोथिंबीर, तेल आणि दोडके. सर्वात आधी मी दोडके स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहे. आता मी दोडक्याच्या शिरा काढून घेणार आहे. भाजी करताना या शिरा काढून घ्याव्यात, त्यामुळे भाजी पटकन शिजते आणि चवीलाही मऊ लागते. दोडका या भाजीचं नाव घेताच अनेक जण तोंड मुरडतात, मात्र या भाजीचे आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत. वजन कमी करण्यापासून ते कॅन्सरच्या समस्यापर्यंत दोडका खूप फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे दोडक्याचे सेवन केल्यामुळे मधुमेहावर सुद्धा नियंत्रण येते. दोडक्याची भाजी खाल्ल्यामुळे मधुमेही रुग्णांच्या साखरेवर सुद्धा नियंत्रण ठेवता येते. दोडका ही रक्तवाढीसाठी सुद्धा उपयोगी आहे. त्याचप्रमाणे डोळे, यकृत यावर सुद्धा ते फायदेशीर आहे. आता माझ्या दोडक्याच्या सर्व शिरा काढून झालेल्या आहे. आता मी दोडके चांगले बारीक चिरून घेणार आहे.
सर्व दोडके चिरून झाल्यावर गॅसवर कढईत तेल गरम करण्यास ठेवलेले आहे. तेल गरम झाल्यावर त्यात मोहरी, त्याचप्रमाणे कांडलेले जिरे, आले, लसूण टाकून चांगले परतून घेऊ. जिरे लसूण चांगले परतून झाल्यावर त्यात लाल तिखट, त्याचप्रमाणे धणे पावडर आणि हळद टाकून परत एकदा चांगले परतून घेऊ. हे सर्व तेलात थोड्याच वेळ परतवावे आणि नंतर त्यात चिरलेले दोडके टाकून परत एकदा परतून घ्यावे. मी आता शेजारी गॅसवर थोडे गरम पाणी ठेवलेले आहे. दोडके चांगले परतून झाल्यावर त्यात तयार केलेले गरम पाणी मी त्यात टाकणार आहे. नंतर भाजीमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचप्रमाणे चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे व 5 ते 10 मिनिटे उकळून घेणार आहे. भाजीला उकळी आल्यानंतर त्यात थोडे दाण्याचे कूटही टाकणार आहे. दाण्याचे कूट टाकल्यावर भाजी 15 ते 20 मिनिट मंद गॅसवर चांगली उकळू द्यावी, म्हणजे भाजीचा रस्सा चांगला दाट होईल. आता आपली भाजी चांगली उकळून तयार झालेली आहे. कशी वाटली माझी ही दोडक्याची रस्स्याची भाजी कमेंट करा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.